नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis मुंबईतल्या वर्षा या आपल्या शासकीय निवासस्थानी राहायला का जात नाहीत हा सध्या चर्चेचा विषय झाला आहे. ते महायुतीचं सरकार आलं, devendra fadanvis Devabhau मुख्यमंत्री झाले, पूर्ण महाराष्ट्राला आनंद झाला, विरोधकांना सुद्धा आनंद झाला की बा आपला देवाभाऊ मुख्यमंत्री झाला. ते उघड बोलत नाही पण ते मनातून त्या की देवाभाऊ मुख्यमंत्री झाला, पुन्हा आला. पण पुन्हा आलेला हा देवाभाऊ मुंबईतल्या वर्षा निवासस्थानी राहायला का जात नाही हे अनेकांना पडलेलं कोडं आहे. म्हणजे आता महायुतीचं सरकार येऊन दोन महिने उलटले आहेत. मुंबईतलं वर्षा हे मुख्यमंत्र्याचं निवासस्थान आहे, शासकीय बंगला आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तिथं राहावं ही अपेक्षा आहे. जसं नागपूर आहे, नागपुरात रामगिरी हा मुख्यमंत्र्याचा बंगला आहे, परंतु दोन महिने उलटले पण devendra fadanvis वर्षावर गेलेले नाहीत. ते गृहमंत्री होते, म्हणजे एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये, तेव्हा ते सागर बंगल्यावर राहत होते. सागर बंगला म्हणजे प्रत्येक मंत्र्याला जो बंगला मिळतो त्याच्यातला तो बंगला आहे. त्या साध्या मराठमोळ्या बंगल्यात devendra fadanvis आधी राहत होते आणि आताही राहत आहे. म्हणजे मुख्यमंत्री झाल्यानंतरही devendra fadanvis यांनी सागर बंगला सोडलेला नाही, तिथे राहत आहेत. म्हणजे लोकांना तेच कोड आहे की बा हा माणूस सागर सोडत सोडत का नाही, हक्काचा बंगला मिळाला आहे, म्हणजे मुख्यमंत्र्याचा बंगला. म्हणजे राजकारण्यांची एकच इच्छा असते, त्यांना वर्षावर राहायचं असते, वर्षावर एक झोप काढायची, आणि दुसरी इच्छा असते ती मंत्रालयाचा सहावा बंगल्यावर बसायची.
devendra fadanvis यांच्या दोन्ही इच्छा तिसऱ्यांदा पूर्ण झाल्या आहेत, पण देवेंद्र अजून वर्षावर गेले नाहीत राहायला. एकनाथ शिंदेंनी तो बंगला सोडला, मागे सोडला, पण देवेंद्र अजूनही सागरवर आहेत. त्यामुळे लोकांमध्ये चर्चा होणं साहजिक आहे की बा हा माणूस अजून सागर का सोडत नाही. त्यात विरोधकांनी आज हा इश्यू बनवला. त्यात संजय राऊत म्हणाले की बाबा तिथे काळी जादू केली आहे, हे एकनाथ शिंदे वगैरे कंपनीने जे बंड केलं होतं त्या काळात तिकडे गेले होते गुवाहाटी वगैरे मध्ये, कामाख्या मंदिरात गेले होते, तिथून काही काही शिंग वगैरे आणले आहेत तिथे गाडले आहेत त्या वर्षा बंगला आहे तिथे लॉनमध्ये. ती काळी जादू सध्या तिथे वर्षा बंगल्यावर आहे, काळी जादू. त्यामुळे तिथे कोणी मुख्यमंत्री आला तर तो टिकू शकत नाही फार, अशी ही जादू आहे. आणि त्या या जादूच्या भीतीने तिथे कोणी जायला तयार नाही वर्षावर. अर्थात संजय राऊत हे म्हणजे सनसनी सनसनाटी पस पसरवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. काहीतरी बोलतात, त्याला काही तर्क नसतो, काय सपोर्ट नसतो, काही ते हवेत बोलतात. काळी जादू, हिरवी जादू, पांढरी जादू, निळी जादू हे विषय हे केव्हाच बाद झालेले आहेत. अंधश्रद्धा, अंधश्रद्धेच्या विरोधात सध्या कायदा आलाय, कुणी काळी जादू करू शकत नाही आणि केल्याचं दाखवत असेल, काळी जादू नाहीच मुळात, पण तरी डमरू कोणी वाजवत असेल तर ते तो तो गुन्हा आहे कायद्याच्या दृष्टीने. म्हणजे श्याम मानव यांनी यात लक्ष घालायला पाहिजे की एक हे काय काळी जादू पांढरी जादू काय करताय. म्हणजे अनेकांना कन्फ्युजन होतं की हा माणूस वर्षावर राहायला का जात नाही.
की दिल्लीहून क्लिअरन्स नाही का, दिल्लीहून अमित शहांनी हिरवा कंदील दिला नाही का, की मोदींनी अजून हिरवा कंदील दिला नाही का, अजून टेम devendra fadanvis हे टेम्पररी आहेत का, अशी लोकांना भीती वाटायला लागली. परंतु तशातला काही भाग नव्हता. आज devendra fadanvis यांनी स्पष्ट केलं, devendra fadanvis यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझ्या मुलीची परीक्षा आहे दहावीची. त्यांची मुलगी श्रीविजया गोड मुलगी आहे, म्हणजे भविष्यात ती राजकारणात येईल की नाही हे अद्याप सांगता येत नाही, पण ती राजकारणात आली तर ती वडिलांनाच वडिलांशी स्पर्धा करेल. इतके तिचे स्पार्क सध्या या वयात आहेत, दिसत आहेत. म्हणजे म्हणजे त्यामुळे वडिलांनी सांगितलं की बाबा मुलीची परीक्षा आहे, दहावीची परीक्षा आहे, महत्वाची परीक्षा आहे. ती दहावीची परीक्षा श्रीविजया देते, ती संपल्यानंतर मी वर्षावर राहायला जाणार आहे. सतरा सतरा येत्या सतरा तारखेपासून ही परीक्षा आहे मॅट्रिक. म्हणजे अजूनही लोक मॅट्रिकला परीक्षेला सिरियसली घेत आहेत, हे आश्चर्य आहे. दहावी बारावी बारावी ठीक आहे, बारावी नंतर इंजिनिअरिंग वगैरे हायर कोर्सेससाठी ॲव्हेन्यू मोकळे होतात, परंतु दहावीला अजूनही महत्व आहे, अजूनही ते हा म्हणजे सुखद गारवा आहे. म्हणजे एखादा माणूस दहावी झाला असेल तो त्याच्याकडे माणूस कुठल्या दृष्टीने पाहिजे, अच्छा तुम्ही दहावी झाले, वा. हल्ली दहावीला बारावीला इवन ग्रॅज्युएटला काय महत्व उरलं आहे नव्या बदललेल्या परिस्थितीत. राजकारण बदललं आहे, तसं ते शैक्षणिक गरजाही बदलल्या आहेत. जगाला आता काही वेगळं पाहिजे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स पाहिजे, आता कॉम्प्युटर इंजिनियर म्हणजे फक्त कॉम्प्युटर इंजिनियर तेवढ्यात काही होत नाही, त्यातही वेगवेगळ्या फॅकल्टीज आहेत, वेगवेगळे त्यातही मार्ग आहेत. आता आता त्याची मागणी जास्त आहे, त्यामुळे हे जग असं वेगवेगळं बदलत आहे. पण मला एक कौतुक वाटलं, devendra fadanvis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्रातला सर्वात शक्तिशाली राजकारणी आहे. त्याने नुसते डोळे इकडे तिकडे केले तरी <laughs> अनेक सीटा पडतात. महाराष्ट्रातच नव्हे तर देशात. महाराष्ट्रातल्या काही राजकारण्याचं नाव असेल तर त्यात सर्वात पहिल्या नंबर वन पहिल्या नंबरची चर्चा devendra fadanvis यांची आहे. कारण devendra fadanvis यांनी सध्याच्या अडीच तीन वर्षात पाच वर्षात ज्या पद्धतीचं राजकारण केलं आहे त्यात त्यांना त्यांच्याकडे बोट दाखवता येईल असं कोणालाही जागा नाही. त्यामुळे प्रत्येकाला देवेंद्र हे आपले वाटतात. त्यातून ही अस्वस्थता होती की हा माणूस वर्षावर जात का नाही, संन्यास घेतोय काय. म्हणजे मोदी पंच्याहत्तराव्या वर्षी म्हणजे भाजपमध्ये पंच्याहत्तर हे वय रिटायर व्हायचं आहे, वय आहे. मोदी रिटायर होत आहेत पण यांना तर अजून पंच्याहत्तरला खूप वेळ आहे. आता काय त्रेपन्न चौपन्न चालू आहे देवेंद्राचं. मग हे देवेंद्र असे म्हणजे संन्यासासारखे का वागतायत? आज त्याचा घोडं उलगडलं. देवेंद्र स्वतः सांगितलं की माझ्या मुलीची परीक्षा आहे, ती झाल्यावर आम्ही तिकडे राहायला जाऊ. अनेकांनी त्यातून अनेकांना दिलासा मिळाला असेल. कारण एक लक्षात घ्या, प्रत्येकाला काही आमदारकी नको आहे, प्रत्येकाला खासदारकी नको आहे, प्रत्येकाला नगरसेवक व्हायचं नाही, परंतु तरीही त्या लोकांना आशा आहे devendra fadanvis यांच्याकडून की देवेंद्र आमचा आमच्या पाठीशी आहे, देवेंद्र आम्हाला ओळखतो, देवेंद्र यांच्याशी आम्ही कधी एकेकाळी शेकहँड केला होता, कधी काळी देवेंद्र आणि आम्ही कटिंग चहा घेतला होता. या सुखद लोकांच्या सामान्य माणसाच्या आठवण, सामान्य माणसाला शेवटी काय हवं असतं? सामान्य माणसाच्या जीवनातला आनंद devendra fadanvis गेली दहा वर्ष वाटत आले आणि पुढे वाटतील.
पण आता ही चर्चा देवेंद्रांनी थांबवली आणि अनेकांना सुटकेचा दिलासा मिळाला. ही चांगली गोष्ट. देवेंद्रांनी वर्षावर जावं, वर्षावर राज्य करावं, वर्षातून महाराष्ट्रावर राज्य करावं, वर्षातून महाराष्ट्रावर नव्हे देशावर नजर ठेवावी. इतकी ताकद, इतकी कॅपॅसिटी, क्षमता देवेंद्र यांच्यामध्ये आहे. म्हणजे आपण वाजपेयींना पाहिलं, त्यांच्याकडे पाहून म्हणजे म्हणजे सामान्य मान पुढाऱ्याकडे पाहून माणसाला कल्पना येते माणूस किती पाण्यात आहे. त्या हिशोबाचे फडणवीस आहेत. फडणवीस लवकरात लवकर वर्षावर जावेत, एक मेसेज जाईल त्यातून, एक मराठी माणूस पुन्हा आलाय, पुन्हा आलाय, पुन्हा आलाय. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.